आणि बापूंना कायम लॅमलाईटमध्ये राहायची सवय आहे, प्रसिद्धी झोतात राहायची सवय आहे.
हं.
तर बापूंनी किती आम्हाला शिव्या घातल्या तर ते आम्ही फुलं म्हणून समजतो आणि अंगावर पाडून घेतो.
हां.
मी बापूंना कधीही विचारत नाही, ज्येष्ठ आहेत, त्यांच्या तब्येतीची फक्त मी वेळच्या वेळ चौकशी करतो.
बरं, बरं. शहाजी बापू पाटलांचं तुमच्या अकलूजमध्ये भाषण झालेलं होतं त्या सगळ्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये, आणि त्यांनी एकेरी उल्लेख करत असं म्हटलेलं होतं, म्हणजे ते म्हणजे अगदी एकेरी उल्लेख केलेला होता. त्यांनी असं म्हटलं होतं, त्या मोहित्यानं मला फार त्रास दिलेला आहे, आपलं वाटोळ होईल जर मोहिते पाटील निवडून परत आले तर. तर तुम्ही सांगोल्याचं नक्की काय वाटोळ केलेलं होतं आणि शहाजी बापू पाटील असं का बोलत होते?
शहाजीबापू पाटील हे ज्येष्ठ नेते आहेत आमच्या जिल्ह्याचे.
हं.
म्हणजे माझ्या धाकट्या चुलत्यांबरोबर प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचा आदरही आहे.
हं. हं.
आणि बापूंना कायम लॅमलाईटमध्ये राहायची सवय आहे, प्रसिद्धी झोतात राहायची सवय आहे, त्यामुळे ते कायम वक्तव्य करत राहतात.
हं. हां. बरं.
ते बापूंनी किती आम्हाला शिव्या घातल्या तर ते आम्ही फुलं म्हणून समजतो आणि अंगावर पाडून घेतो.
हां. असं काही नाही आहे, तुम्ही त्याचे उत्तर काढलं नंतर तुम्ही विधानसभेला तुम्ही फुलं वगैरे काय समजत नाही, असं नाही.
विधानसभेत
मोहिते पाटील असं कोणाच्या टीकेला सहजासहजी सोपं घेत असं मला वाटत नाही.
आम्ही सहजच घेतो सगळ्यांच्या टीका.
<laughs>
आमचं काम आहे जनतेत राहणं आणि ते काम करतोय आम्ही.
बरं.
लोकांचीच नाराजी एवढी होती की जर ह्या लोकांनी जे आकडेवारी विधानसभा इलेक्शन असेल, लोकसभा इलेक्शन असेल,
हां. हां.
ज्या काही आकडेवारी विकास कामांच्या हे सांगत होते सगळेजण, हे जर केलं असेल तर मतं का पडली नाही त्यांना?
हो. बरं.
तर त्या दृष्टिकोनातून त्यांच्या कामामुळेच ती पडलेली आहेत.
बरं बरं. पण नंतर तुम्ही विचारलं का बापूंना, काय आम्ही तुमचं नक्की नुकसान केलं होतं, काय असं का बोलले तुम्ही, असं काय बोलले का बापूंना तुम्ही?
आणि
जर
मी बापूंना कधीही विचारत नाही, ज्येष्ठ आहेत, त्यांच्या तब्येतीची फक्त मी वेळच्या वेळ चौकशी करतो, तेवढी चौकशी करतो, बाकीच काय.
बरं, बरं. <chuckles> तेवढी करता चौकशी. कशी आता बापूंची तब्येत कशी आहे?
थकलेले आहेत बापू, तरी पण समाजकार्याच्या दृष्टिकोनातून असती धावपळ चालू असते त्यांची.
बरं. ओके. दुसरी एक टीका आहे, त्याच्याबद्दल मला तुमचं उत्तर पाहिजे होतं. आणि त्या अकलूजमध्ये येऊनच देवेंद्र फडणवीसच अकलूजमध्ये आलेले होते आणि ते त्यांनी असा इशारा दिलेला होता, एक तर मी कोणाच्या आधेमध्ये पडत नाही, पण जर कोणी मला आडवा आला तर त्याला मी सोडत नाही. आणि ते इशारा तो मोहिते पाटलांनाच होता. तर खरंच त्यांनी तो इशारा पूर्ण केला आहे?
नाही, बिलकुल नाही. फडणवीस साहेबांचे आमचे संबंध चांगले आहेत, कालही होते आणि आजही आहेत. लोकसभा इलेक्शनला मी माझे जेवढ्या काही मुलाखती दिल्या होत्या मी,
हं.
तर या सर्व मुलाखतीत मी एकच सांगितलेलं होतं की काही माणसं साहेबांना उठवायला जात होती, झोपवायला जात होती, खिशात अंगारा घेऊन फिरत होती, थोडी मोहिनी पडली होती. कारण आता सगळं चित्रच लक्षात आलं, जे आम्ही वारंवार पक्षाच्या सर्वच वरिष्ठ मंडळींना सांगत होतो की काय घडतंय आणि जनतेने लोकसभेलाही दाखवून दिलं महाराष्ट्राला आणि विधानसभेलाही दाखवून दिलं.
हं. हं. अच्छा, पण त्याच वेळी जर तुम्हाला भाजपची जर उमेदवारी मिळाली असती तर मग तुमची काही अडचण नव्हती तुम्हाला, किंवा तुम्ही सांगाल त्या उमेदवाराला, तुम्हाला फक्त तो रणजित निंबाळकर फक्त नको होते.
त्यामुळं जनतेला जे नको होतं ते आम्ही कानावर घातलं होतं पक्षाच्या.
हे तुम्ही
आमची वैयक्तिक दुश्मनी कोणावरती नाही.
तुम्ही ऑफिशियल कानावर घातलेलं होतं.
घातलं होतं, सगळ्यांच्या घातलं होतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.